जय श्री कृष्ण. स्वहिता कारणे संगती साधूची, भावे भक्ती हरीची भेटी तेने. हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेदचारी बोलताती. ब्रह्मडोळसाते वेदार्थ न कळे, तेथे हे आंधळे व्यर्थ होती. वेदार्थाचा गोवा कन्याभिलाष, वेदे नाही ऐसे सांगितले. वेदांची ही बीजा हरी अक्षरे दोन्ही, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. स्वहिता कारणे संगती साधूची, भावे भक्ती हरीची भेटी तेने. स्वतःच्या हितासाठी साधूची संगत धरावी लागते आणि भक्तिभावानं नामस्मरण करावं लागतं, हरिकीर्तन ऐकावं लागतं, तेव्हा हरीची भेट होते. एकनाथ महाराज संतांचीच संगत का धरावी असं का म्हणतात? कारण वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. ह्या वैष्णवाच्या संगतीत राहिलं ना तर आपल्या जीवाला समाधान वाटतं. वाल्ह्या कोळ्याच्या मुलाच्या संगतीत राहून त्याचं वाल्ह्या कोळी नाव पडलं, कारण तो ब्राह्मण होता तरी त्याला वाल्ह्या कोळी म्हणतात. द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, कडू का हो झाला संगती गुण. सांगा, द्राक्षे कसे असतात, गोड की कडू? द्राक्ष एवढे चांगले असूनही ते लिंबाच्या लिंबोळ्यासारखे लागत होते, कारण काय होतं, लिंबावर गेला होता तो. म्हणून ही संगत गुण खूप वाईट आहे. हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेदचारी बोलताती. चार वेदांनी पण सांगितलंय का जिथे हरी आहे तिथे संत जातात आणि जिथे संत आहेत तिथे हरी धावतच येतो. हे उदाहरण तर आपल्याला भरपूर माहिती आहेत का जिथे संत आहे तिथे भगवंत आहेच आहे. कारण संतांच्या घरी किती कामे करू लागलेली आहेत भगवंताने हे सर्वांना माहिती आहे. एकदा नारद द्वारकेमध्ये गेले.
रुक्मिणी आई साहेबांना विचारलं, देव कुठे आहेत? रुक्मिणी आई साहेब म्हणतात, देव पूजा करतात. हा कोणत्या देवाची पूजा करतो? सर्व देवाधी देव हा आहे आणि हा पूजा तरी कोणाची करतो? म्हणून नारद भगवंताच्या जवळ गेले. बघतात तर तिथे पूर्ण संत, त्याच्यात नारदही होते आणि त्यांची पूजा करत होते श्रीहरी. सांगा, आहे की नाही संत तेथे हरी न हरी तेथे संत. त्यांना पाच मिनिटही चैन पडत नाही. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. त्याला वैकुंठ आवडत नाही, त्याला संत सदन आवडतं. उंच निंच काही नेने भगवंते, तिष्ठे भाव भक्त देखुनिया. त्याला ऊच नीच काहीही बघत नाही, त्याला फक्त भक्त आणि तो पाहिजे बस. ब्रह्म डोळसाते वेदार्थ न कळे, तेथे हे आंधळे व्यर्थ होती. ब्रह्मदेवासारखे डोळस डोळस पण याच्यामध्ये थक्क झालेले आहेत. हा वेदाचा अर्थ समजला नाही, वेदाचा अर्थ समजला नाही आणि भगवंतही समजला नाही, तर आपण तिथे आंधळे काय करणार आहोत? एकनाथ महाराज आपल्याला आंधळं म्हणतात. तुकाराम महाराज आपल्याला डोळ्यात धूर भरून घेतलं असं म्हणतात. मग ऐका ना संतांचं आणि सावध व्हा आणि भजनी लागा आणि देवाला कैवारी करा. माझ्या मायबापांनो, हात जोडून विनंती आहे, एकनाथ महाराजाची कळकळीची विनंती आहे का तुम्ही भजन करा, हरिभक्ती करा. ब्रह्मदेव एवढा डोळस असूनही त्याला कन्येचा अभिलाष झाला होता, म्हणून तिथं आपली काय कथा? आपण जर संसारात डुबूनच राहिलो तर आपणही मोक्षाला जाऊ शकत नाही. वेदात तर हे सांगितलंच नाही, वेदे नाही ऐसे सांगितले. वेदात तर सांगितलंच नाही. वेदात फक्त सांगितले का हरी बोला, हरिमुखी गाता, हरीचं भजन करा, हेच वेदामध्ये सांगितलेलं आहे. ब्रह्मदेवासारख्यांनी हातपाय टेकले तर आपलं काय आहे ह्याचा विचार करा आपण. चला आपण कासवासारखंच हळूहळू हळू जाऊ आणि हरिनाम घेऊ. वेदाची ही बीज हरी अक्षरे दोन्ही, एका जनार्दनी हरी बोला.
वेदामध्ये बीज अक्षर म्हणजे एकदम खोलचं अक्षर हे हरी आहे. आणि एकनाथ महाराज पण सांगतात का हेच जे बीज अक्षर आहे त्याचंच नामस्मरण करा, हरी हरी बोला.